नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. आज गुरुवार दिनांक चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वडगाव मावळ येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाच्या वतीने केंद्र सरकारच्या या चालू काळात वाढती महागाई पाहता केंद्र सरकारच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चाचे आयोजन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, प्रभारी मावळ पुणे जिल्हाध्यक्ष ओबीसी विभागाचे श्री अतुल राऊत, तसेच मावळ तालुका युवक अध्यक्ष विशाल वहिले व इतर सदस्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. या प्रसंगी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांना निवेदन देण्यात आले.
वाढती महागाई लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आदरणीय मावळचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. तुम्ही जर पाहिलं असेल तर पेट्रोलचे दर हे गगनाला भिडलेले आहेत, डिझेलचे दर गगनाला भिडलेले आहेत, सर्वसामान्यांच्या कंबारडं मोडलेले आहेत आणि गॅसचे सुद्धा दर वाढलेले आहेत. एक आजचे दिन लोकांना दाखवलेलं स्वप्न आज कुठंतरी चूर होणारा पाहताना भेटतंय. आज या ठिकाणी त्याचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निषेध व्यक्त करतो. वाढती महागाई ही गगनाला जाऊन भिडलेली आहे. तुम्ही आम्ही जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या द कांद्याला जर दर वाढला तर लगेच निषेध व्यक्त केला जातो, सगळे आमदार खासदार त्यावर बोलले जातात. परंतु आजची कंडिशन, आजची परिस्थिती जर पाहिली तर पेट्रोल आणि डिझेलचे दर इंटरनॅशनल मार्केटमध्ये कमी झालेले असताना सुद्धा त्याचे दर कमी होत नाही, तर ते वाढलेले दिसतात. गॅसचे दर सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आज सगळ्या दरवेळेस दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी पन्नास रुपये शंभर रुपये गॅसचे दर वाढले जातात आणि सर्वसामान्याचे कंबरडं मोडले जातात. अशा पद्धतीने जे दरवाढ या ठिकाणी केंद्र सरकार जे करतंय त्याचा आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निषेध व्यक्त करतोय. धन्यवाद.
नमस्कार. आज वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवरती जे पेट्रोल डिझेल यांच्या ज्या वाढ होत चाललेली आहे त्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. मी सर्व नागरिकांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की आज जर पाहिलं तर प्रति बॅरल जे रेट आहेत इंधनाचे ते अगदी चौसष्ट डॉलरपर्यंत खाली आलेले आहेत. दोन हजार चौदामध्ये नव्वद पंच्याण्णव डॉलर रेट असतानासुद्धा पेट्रोल बासष्ट त्रेसष्ट रुपयाने मिळत होतं आणि आज निचांकी पातळीवरती बॅरलचा रेट असतानासुद्धा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये पेट्रोल आपण एकशे दहा रुपये लिटरने घेतो. या सरकारनं अतिशय वाजवत गाजवत उज्ज्वला गॅस योजना आणली, पण आज ऐंशी टक्के त्या महिला त्यांचा गॅस रिफिल करू शकत नाही आहेत. कशामुळं? दोन हजार चौदामध्ये साडेतीनशे चारशे रुपयाला मिळणारं सिलेंडर आज बाराशेपर्यंत गेला आणि पुन्हा तो साडेआठशेपर्यंत, म्हणजे आज चालू चालू महिन्यामध्ये पन्नास रुपयाची वाढ केलेली आहे. कारण सांगितलं जातं की तेल कंपन्या नोट तोट्यामध्ये आहेत, परंतु दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या दोन महिचा जर पाहिलं आपण तर तेल कंपन्यांना दोन हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा फायदा झाला आहे आणि O N G C oil and natural gas कंपनीला पाठीमागच्या वर्षी म्हणजे दोन हजार डिसेंबरच्या चोवीसला जी आकडेवारी आहे ती दहा हजार दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचा फायदा ह्या सरकारला झाला आहे. म्हणजे असं असताना सुद्धा तेलाच्या आणि पेट्रोलच्या किमती वाढवल्या जातात, पर्यायाने सगळी महागाई वाढते. कारण वाहतूक महाग झाली तर मग अन्नधान्याच्या किमतीसुद्धा वाढतात. माझा आमच्या ह्या पक्षाचं आमच्या पक्षाचं म्हणणंच असं आहे की हे दर अत्यंत कमी करावेत. जी आश्वासनं सरकारनं निवडणुकीच्या अगोदर दिली होती ती पूर्ण करावीत. एका बाजूला तुम्ही लाडक्या योजना आणताय बहिणींसाठी आणि भाऊजींचा खिसा मात्र तुम्ही कापताय मोठ्या प्रमाणामध्ये, तर हे जे चुकीचं धोरण सरकारचं आहे त्याचा आम्ही आज निषेध करतोय आणि तेच निषेधाचं पत्र आम्ही तहसीलदारांना दिलेलं आहे. धन्यवाद.